रुद्र किराणा आणि जनरल स्टोअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारचे कडधान्य, दूध, दही, थंड पेय, स्टेशनरी आणि कॉस्मेटिक्स योग्य दरात मिळेल. आमचा पत्ता गोपाळनंदा कॉम्प्लेक्स, Kudal vengurla रोड, उत्कर्ष नगर, पिंगुळी. संपर्क चौऱ्याण्णव शून्य पाच पंच्याण्णव सव्वीस अठरा.
गणेशोत्सव आता अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. यंदाच्या वर्षी सात सप्टेंबरला आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन होणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रात गणेशोत्सवाची लगबग सुरू आहे. याच दरम्यान आता राज्य सरकारकडून एक मोठा निर्णय घेण्यात आला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गणेशोत्सवात कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी टोल माफी जाहीर केली आहे. त्यामुळे दरवर्षीप्रमाणे याही वेळी कोकणवासियांना टोलचा त्रास सहन करावा लागणार नाही.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.